70 ते 80 लोकांनी आम्हाला सभेमध्ये येऊन सांगितलं की तुमच्या पॅनलला पाठिंबा आहे, पण आम्ही स्टेजवर कुणाला घेतलं नाही, तुमचा त्याचा गाजावाजा केला नाही. आणि काल यांनी 2 उमेदवार स्टेजवर घेतले आणि तिघांची नावं सांगून रिकामे झाले, आमच्यातलेच आहेत. त्यांनी आज त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे कोपरीच्या सभेमध्ये प्रचार करत असताना. अनेक दुसरी गोष्ट सांगतो, ज्या ज्या भागामध्ये आम्ही गेलो त्या त्या भागामध्ये लोकांच्या तक्रारी अशा होत्या की ज्या शाखा 3 नवीन काढलेल्या आहेत, कुठे बिद्री असेल, भोगावती असेल किंवा शिरोली असेल, त्या शाखांचा आमच्या सभासदांना का उपयोग आहे का, असा प्रश्न विचारला. आमची धामणी खोऱ्यातले लोक असतील किंवा शिरोलीपासून घाणवडेपर्यंतचे लोक असतील, ते म्हटले डायरेक्ट आम्हाला, आम्ही घाणवड्यामधले सभासद तुमच्या बँकेला आहे, आम्हाला शिरोलीमध्ये जावं लागतं आणि शिरोलीपेक्षा आम्हाला कांचनवाडी जवळ आहे, कांचनवाडी जवळ आहे, त्या ठिकाणी आम्हाला जावं लागतं. त्याच्यापेक्षा आम्हाला इथं जर शाखा काढल्या असत्या तर बरं झालं असतं. त्याने त्या ठिकाणी त्यांना आमच्यावर मागणी केलेलं आहे. त्यांना आम्ही सांगितलं ज्या 3 शाखा आहेत जर नफ्यात नाही चालल्या त्या शाखा आम्ही ट्रान्सफर करून आमच्या इकडे घेऊ, आणि जर चांगल्या चालल्या तर तुमच्यासाठी आम्ही दुसऱ्या शाखा मंजूर करून तुमची सोय करू, असं मी त्यांना सांगितलेलं आहे.